आता वळूया पुढील बातम्यांकडे. देशामध्ये 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सुरू असलेली SIR म्हणजेच मतदार यादी विशेष सखोल फेरतपासणी मोहिमेचा कालावधी केंद्रीय निवडणूक आयोगानं 7 दिवसांनी वाढवला आहे. त्यामुळे ही मोहीम आता 11 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. त्यानंतर 16 डिसेंबरला प्रारूप मतदार यादी जाहीर केली जाईल आणि 16 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत हरकती, आक्षेप आणि दावे दाखल करता येणार आहेत. 14 फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी जारी केली जाईल अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. SIR मोहिमेचा हा दुसरा टप्पा असून अंदमान आणि निकोबार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, पुद्दुचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये या टप्प्यातील SIR मोहीम सुरू आहे. दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये.